श्री क्षेत्र नेवासे येथून निघालेला ग्रंथराज ज्ञानेश्वरी पालखी सोहळा, समोर मानाचा अश्व, त्याच्या मागे नगारा असणारा चालतोय आणि नगाऱ्याच्या मागे दिंडी क्रमांक तीन रथाच्या मागे, माफ करा, अश्वाच्या मागे चालणारी दिंडी क्रमांक तीन विठ्ठल आश्रम गंगापूर संचलित श्री गुरु राऊतबाबा यांची दिंडी. पालखी पुढे चालणारी दिंडी क्रमांक दोन श्री क्षेत्र आखेगाव सद्गुरू जोग महाराज संस्थान राम महाराज झिंजुरके संचलित श्री गुरु विठ्ठल बाबा घुले दिंडी सोहळा. आणि आता दिंडी क्रमांक एक संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान श्री क्षेत्र नेवासा संस्थांची ही दिंडी आहे. आणि आता दर्शन होत आहे ग्रंथराज ज्ञानेश्वरी आषाढी पालखी सोहळ्याच्या मुख्य रथाचे.
रथाच्या मागे दिंडी क्रमांक एक सेवानाथ संस्थान. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पालखी सोहळ्याचे चोपदार हरिभक्त परायण आमचे गणेश महाराज. आणि दिंडी क्रमांक दोन श्री गुरु सत्यविजय महाराज कोरडगावकर, ज्याच्यामध्ये आपल्याला चालायचंय. भजन सुरू झालेलं आहे. सर्व संत महंत मंडळी आमचे घोटाळे महाराज, मुकुंद महाराज, दत्ता महाराज, जय हरी माऊली.